श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. बघा, मंगळवारी 10 जूनला वट पौर्णिमा आहे. या पौर्णिमेला जेष्ठ पौर्णिमा असं देखील म्हणतात. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि हाच पती आपल्याला 7 जन्म मिळावा म्हणून वडाच्या झाडाची पूजा करत असतात. आपल्याला ह्या पौर्णिमेच्या दिवशी अत्यंत प्रभावी असा हा एक उपाय, थोडक्यात आपण याला सेवा म्हणू, ही सेवा करायची आहे. आपल्याला वटपौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. बघा, यामुळे आपल्या घरात आपल्याला कशाचीच कमतरता पडत नाही, कधीही अन्नधान्याचा तुटवडा पडत नाही. अन्नपूर्णा देवीची ज्या घरात सेवा केली जाते, पूजा केली जाते, स्तोत्राचं मंत्राचं पठण केलं जातं, त्या घरात कधीच अन्नधान्य कमी पडत नाही. तुम्ही कितीही कष्ट करा, तुम्ही कितीही पैसे कमवा, जर का आपल्यावर आपल्या अन्नपूर्णा देवीचा कृपा आशीर्वाद असेल तर बघा आपल्या घरात आपल्याला कशाचीच कधीच कमतरता पडत नाही. आणि म्हणूनच आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी बघा, तुम्ही पौर्णिमेला प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला या पद्धतीने अन्नपूर्णा देवीची तुम्हाला सेवा करायची आहे. हा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे तुमच्या घरावर अखंड अन्नपूर्णा देवीचे कृपा आशीर्वाद राहणार आहे. वटपौर्णिमा अत्यंत महत्त्वाची आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. घरात लक्ष्मीने अखंड वास करावा यासाठी काही उपाय करत असतो आणि त्याचप्रमाणे आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हा उपाय तुमची सकाळी देवपूजा करत असताना देवपूजा झाल्यानंतर तुम्ही करू शकतात किंवा ज्यांना सकाळी करणं शक्य नसेल त्यांनी संपूर्ण दिवसभरात केव्हाही हा उपाय केला तरी चालेल. तुम्हाला या दिवशी एक छोटंसं ताट किंवा तामण घ्यायचं आहे. यात अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा देवीला तुम्हाला पाण्याने अभिषेक घालायचा आहे. तुम्ही पाण्यामध्ये थोडंसं कुंकू मिक्स करून कुंकू मिश्रित पाण्याने देखील अभिषेक घालू शकतात किंवा कच्च्या दुधाने देखील तुम्ही अभिषेक घालू शकतात. अभिषेक घालत असताना तुम्ही अन्नपूर्णा देवीचा कोणताही मंत्र म्हणायचा आहे किंवा ओम अन्नपूर्णाय नमो नमः, ओम अन्नपूर्णा देवताय नमो नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तुम्हाला स्तोत्र येत असेल तर तुम्ही स्तोत्र देखील म्हणू शकतात. यानंतर तुम्हाला देवीला कोरड्या कपड्याने स्वच्छ कोरडं करून घ्यायचं आहे. एक तुम्हाला ताट घ्यायचं आहे, छोटंसं ताट घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला कुंकू ओलं करून एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकच्या मध्ये 4 बिंदू द्या, बाजूला 2 उभ्या रेषा द्या, यावर थोडंसं हळदी कुंकू टाका आणि यावर तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला एका भांड्यामध्ये तुम्हाला 7 प्रकारचं धान्य घ्यायचं आहे. यामध्ये तांदूळ हे कंपल्सरी घ्यायचे आहे. तांदूळ घेताना ते नेहमी अखंड घ्यावे, तुटलेले तांदूळ घेऊ नका.
तांदूळ, गहू, बाजरी, ज्वारी, डाळी या पद्धतीने तुम्हाला 7 धान्य घ्यायचं आहे आणि हे धान्य तुम्हाला तुमच्या उजव्या हाताच्या 5 बोटाने तुम्हाला देवीच्या डोक्यापासून तुम्हाला हे धान्य अर्पण करायचं आहे. हे अर्पण करत असताना तुम्हाला या देवीच्या मंत्राचा नामस्मरण किंवा जप तुम्हाला करायचा आहे. अन्नपूर्णा देवीचा कोणताही मंत्र म्हणत तुम्हाला या धान्याने देवीला अभिषेक करायचा आहे. यानंतर अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला ही मूर्ती, तुम्हाला हे भांडं तसंच देवघरासमोर ठेवायचं आहे. बघा, तुम्हाला ही सेवा करण्याच्या अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या देवघरासमोर बसून हा उपाय, ही सेवा करायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर तुम्हाला देवीची मूर्ती या धान्यामध्ये तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे धान्य पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे आणि तुमची अन्नपूर्णा देवी पुन्हा तुम्हाला एका वाटीत दुसरे तांदूळ घेऊन त्यामध्ये तुम्हाला ठेवून द्यायची आहे. अत्यंत साधा, सोपा, प्रभावी असा उपाय आहे. आपल्याला फक्त पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला धान्याने अभिषेक घालायचा आहे. तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी दिवसभरात तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेत अगदी 5 ते 7 मिनिटाची ही सेवा आहे, तुम्ही ती आवर्जून करायची आहे. यामुळे आपल्या घरात कधीच आपल्याला धान्याचा तुटवडा पडत नाही.